महिना कर्मयोगाचा, भरपूर मोठ्या लाभाचा. नवीन वर्ष, नवीन ऊर्जा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन मीन. मीन राशीचं मन म्हणजे आधीपासूनच स्वप्नांनी आणि कल्पनांनी भरलेलं. कधीकधी तुम्ही स्वतःलाच विचारतात, लोकांना मी जास्त भावनिक वाटतो का? अहो, भावनिक नाही, तुम्ही संवेदनशील आहात. देवाने दिलेली तुम्हाला ही भेट आहे. म्हणूनच मी म्हणते की मीन राशीचं मन हे सर्वात शक्तिशाली मन असतं. ते तुम्हाला चुकीच्या ठिकाणी नेऊ शकत नाही. हो, कधीकधी भावना एवढ्या वाढतात की मन म्हणतं डोकं बंद आणि हृदय सुरू. पण काळजी करू नका, या महिन्यात तुम्ही हृदय आणि बुद्धी या दोघांचा विचार करून योग्य निर्णय घेणार आहात. मीन राशीचा हृदय केंद्रित दृष्टिकोन नात्यांना सखोल बनवतो, कारण तुम्ही भावनेने विचार करता, बुद्धीने नाही. क्रिएटिव्हिटी हे तुमचं खरं कौशल्य आहे. परिस्थिती बदलवण्याची शक्ती तुमच्यात दडलेली आहे. नववर्षाच्या या पहिल्याच महिन्यात तुमचं स्वप्न वास्तवात येईल. विश्व तुमच्या बाजूने उभे आहे. तुम्ही फक्त कृती करा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्हाला इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मीन राशीच्या जातकांसाठी महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्यासाठी साडेसातीचा हा दुसरा टप्पा सुरू आहे. राहू ग्रह तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे, तरीसुद्धा मीन राशीचे जातक हे शांत आणि प्रभावी दिसत आहेत. लोक तुमच्या बोलण्यात, नजरेत खरेपणा पाहतील. तुम्ही भावना नियंत्रणात ठेवाल आणि निर्णय प्रामाणिकपणे घ्याल. साहजिकच या सर्व गोष्टींचा तुमच्या व्यक्तिमत्वावर अत्यंत सकारात्मक परिणाम होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने पैशांमध्ये स्थिरता येईल. पार्टनरशिपमध्ये क्रिएटिव्ह कामातून तुम्हाला पैसा प्राप्त होईल, कारण या काळात तुमचे धनेश कर्मस्थानातून प्रवास करीत आहेत. अग्निसंबंधित व्यवसायातून तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतो. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येण्याची शक्यता आहे. भावंडांसोबत संवाद सुधारेल. तुमचा स्वभाव सौम्य आहे. शब्दांमध्ये मॅजिक टच असतो. थोडक्यात या दृष्टीने हा महिना लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या.
पराक्रम, परिश्रम, प्रवास या दृष्टीने मीन राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शुक्रदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात कर्मस्थानात तर दुसऱ्या पंधरवाड्यात लाभस्थानात विराजमान असतील. त्यामुळे या काळात तुमचे परिश्रम वाढतील, परंतु त्यातून तुम्हाला मानसिक समाधान प्राप्त होईल. अचानक प्रवास घडून येईल. मंदिरात, तीर्थयात्रेत जाण्याची शक्यता आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना शुभ म्हणता येईल. लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने मीन राशीसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल. घरात सुखशांती असेल. राशीस्वामी गुरुदेव चतुर्थ स्थानात विराजमान आहेत. आईसोबत छान गप्पा गोष्टी होतील. वाहनासाठी सावधगिरी सुचवल्या जात आहे. घरातील काही वस्तूंच्या दुरुस्तीची शक्यता आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने काळ उत्तम म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. शिक्षण, प्रेम, संतती, विवाह या दृष्टीने विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करणार आहेत. क्रिएटिव्ह विषयांचा अभ्यास करायला तुम्हाला विशेष आवडेल. आता आपलं आयुष्य बदलेल असं तुम्हाला वाटू शकतं, कारण तशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार आहे. मुलांच्या बाबतीत हा काळ शुभ आहे. विवाह इच्छुक जातकांच्या दृष्टीने परमेश्वर जोड्या बनवतो, त्यानुसार तुमच्या आयुष्यात स्थिर आणि आध्यात्मिक दृष्टी असलेली व्यक्ती येऊ शकते, जिच्याविषयी तुम्हाला अत्यंत सकारात्मक वाटेल. म्हणून या काळाचा सदुपयोग करून घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने भावना जास्त असल्याने थकवा येईल. त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी पिणं, पचनसंस्था याकडे लक्ष द्या. तुमचे शत्रू कमजोर होणार आहेत, कारण तुमचं काम प्रबळ ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही अधिक चिंता न करता कामावर लक्ष केंद्रित करा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने मीन राशीचे जे जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी महिना लाभदायक म्हणता येईल. ऑफिसमध्ये तुमच्या आयडिया स्वीकारल्या जातील. सिनियर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील, जी सकारात्मक बाब म्हणता येईल. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने जे लोक कला, संगीत, योग, कन्सल्टन्सी, रिसर्च क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना मोठा फायदा होईल. तुम्हाला नवीन क्लायंट्स प्राप्त होतील. आध्यात्मिक सेवा देणाऱ्यांसाठी महिना अत्यंत उत्तम म्हणता येईल. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी यशाचा म्हणता येईल. त्या काळाचा उपयोग करून घ्या. मीन राशीसाठी एक छोटासा प्रश्न, जानेवारी महिन्यात तुम्हाला कोणता नवीन प्रोजेक्ट सुरू करायचा आहे? उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने तुमच्या सांधेदुखीमध्ये सुधारणा होऊ शकते. ध्यान आणि प्रार्थना यामुळे तुमची ऊर्जा वाढेल. या गोष्टींची सवय करून घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने मीन राशीसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झाले आहेत. प्रामुख्याने तुमचे भाग्येश मंगळदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात कर्मस्थानात विराजमान आहेत. दुसऱ्या पंधरवाड्यात ते लाभस्थानात जाणार आहेत. म्हणजे भाग्य, कर्म आणि लाभ याचा सुंदर संगम या महिन्यात होणार आहे. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्या लाभस्थानात मंगळ, शुक्र, रवी, बुध असे चार ग्रह येणार आहेत. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ देण्यासाठी येत असतो, त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरलेला आहे. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. काळाचा सदुपयोग करून घ्या. कर्माच्या दृष्टीने कर्मस्थानात भाग्येश मंगळदेव असणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्यावर राशीस्वामीची दृष्टी असणार आहे. त्यामुळे योग्य आणि स्मार्ट वर्क तुम्ही या काळात करणार आहात. तुमच्या कर्माची दिशा देखील योग्य राहील, त्यातून योग्य तो लाभ प्राप्त होईल. मीन राशीसाठी हा महिना मोठा लाभदायक आहे. सोबतच काही स्वप्न देखील पूर्ण होतील. विशेषतः घर किंवा नोकरी यापैकी एखादी मोठी इच्छा पूर्ण होऊ शकते. या काळात तुमचा कर्मयोग अत्यंत प्रबळ असणार आहे, त्यामुळे लाभासह इच्छापूर्ती देखील होईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने तुम्हाला साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे. राहू ग्रह तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे, त्यामुळे अचानक अनपेक्षित खर्च निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रवासावर काही खर्च होतील, नोकरीसाठी काही खर्च होऊ शकतो. याशिवाय इतर खर्च जे दर महिन्याला लागू असतात ते लागू असतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. पुराणांमध्ये वर्णन आहे, जेव्हा प्रलय जवळ आला तेव्हा भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण केलं. मनूला सांगितलं की घाबरू नकोस, मी तुझं रक्षण करेल, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. हाच संदेश मीन राशीसाठी आहे. विश्व तुमचं रक्षण करीत आहे, तुमची अंतर्गत शक्ती तुम्हाला उभं करेल, तुम्ही फक्त विश्वास ठेवा. मीन राशीसाठी काही प्रश्न. जानेवारी सव्वीसमध्ये तुमचं सर्वात मोठं लक्ष काय? उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तसंच तुम्ही आध्यात्मिकतेकडे वळत आहात का? होय उत्तर असेल तर त्याचे अनुभव देखील लिहा, कारण तसे योग तुमच्यासाठी बनत आहे. याशिवाय या नववर्षात अशी कोणती इच्छा आहे जी तुम्हाला पूर्ण करायची आहे, याचं उत्तर लिहायला विसरू नका. महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरतं. त्या दृष्टीने सहा, सोळा आणि पंचवीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर चार, तेरा आणि तेवीस हे दिवस अशुभ आहे, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता नववर्षातील पहिलाच महिना आहे. गुरुदेव मिथुन या वायुतत्वाच्या राशीतून अतिचार गतीत प्रवास करीत आहे. शनिदेवांचा स्थिर प्रवास मीन या गुरुदेवांच्या राशीतून सुरू आहे. राहू कुंभ राशीत तर केतू सिंह राशीत विराजमान आहे. अशा स्थितीत उत्तम उपाय म्हणून भगवान शिव आपल्याला समाधान देऊ शकतात. लिहिलेलं बदलण्याचं सामर्थ्य भगवान शिवांमध्ये आहे, म्हणून प्रत्येक राशीला त्याचे मंत्र व साधना उपाय म्हणून देत आहोत. मीन राशीने तुमच्यावर गुरुग्रहाचा प्रभाव आहे. तुमच्यासाठी शिवरूप सदाशिव आहे. त्यानुसार ओम सदाशिवाय नमः हा मंत्र सूचित करण्यात येत आहे. साधनेच्या बाबतीत तुम्ही गंगेचं पाणी अर्पण करायला हवं. तसंच दररोज ध्यान धारणा करा. या उपायांमुळे आध्यात्मिक प्रगती होईल. शांतता व गुरुकृपा लाभते, म्हणून हे उपाय नक्की करा. ध्यान, करुणा, श्रद्धा यांचं मिलन, सदाशिव देतो खरं ज्ञान. अशा पद्धतीने जानेवारी सव्वीस हा महिना मीन जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील माहितीसह आपण भेटणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय सदाशिव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.